हल्ली कसं झालं आहे माहिती आहे का, मातृभाषा न येणं ही अभिमानाची गोष्ट आहे, अभिमानाने सांगली जा सांगितली जाते. आता बऱ्याचशा आपण या रील वगैरे पाहतो की त्याच्यात असं म्हटलं जातं की त्या मुलीला मराठी आकडा जो सांगितला जातो तो कळतच नाही, त्यामुळे ती अजून अजून खरेदी के करत जाते. म्हणजे काय थोडक्यात ते असं कौतुकास्पद आहे असं भासवलं जातं की नवीन पिढीला मराठी येत नाही असं भासवलं जातं. त्यात थोडंसं जरी तथ्य असलं तरी त्याचा जो बडेजाव केलेला जातो तो चुकीचा आहे. त्याच्यामुळे उलट अजून अजून लोकांना अभिमान वाटल्यासारखं होतं की आम्हाला आमची भाषा येत नाही. पालकांची भूमिका यामागची काय असते की मुलांना इंग्लिश शाळेमध्ये घालण्याची, की पुढचं शिक्षण जे आहे ते सगळं पूर्ण इंग्लिशमध्ये आहे, उच्च शिक्षण, त्यामुळे मुलांना त्यात काय अडचण निर्माण होऊ नये किंवा मुलगा जर मध्यम दर्जाचा निघाला, मध्यम दर्जाचं त्याचं I Q असेल तर पुढे त्याला प्रश्न निर्माण होऊ नये भाषेमुळे, आणि त्या भाषेच्या अडचणी न होता त्याला जे काही मध्यम आहे ते तरी त्या गोष्टीत तरी त्यांनी पुढे जावं. त्यामुळे पालक मुलांना इंग्लिश शाळेत घालतात. त्यात पालकांची काही चुकी आहे असं मला वाटत नाही. त्या मुलांच्या भवितव्यासाठीच ते तसा निर्णय घेतात. पण पालकांनी एक गोष्ट कटाक्षाने केली पाहिजे की जसे पालक मागे लागतात, बाबा तू इंग्लिशमध्येच बोल, इंग्लिशमध्येच बोल, तसं पालकांनी कटाक्षाने मुलांना मराठीत बोलायला शिकवलं पाहिजे. घरात पण ते इंग्लिशमध्येच बोलणार, शाळेत पण इंग्लिशमध्येच बोलणार, मुलांबरोबर पण इंग्लिशमध्येच बोलणार, आणि त्यांना सतत तो दबाव आणायचा की तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायचं. त्यांनाही तसं नाही केलं पाहिजे. पालकांनी कटाक्षाने मुलांशी घरी मराठीतच बोललं पाहिजे. मी माझ्या मुलाचं उदाहरण देईन की तो I C S सीमध्ये पूर्ण शिकला, पण तो अतिशय उत्तम दर्जाचं मराठी बोलतो. त्याचं कारण असं आहे की आम्ही घरात सगळे अतिशय उत्तम मराठी बोलतो आणि तो पण अतिशय चांगला आणि उत्तम म्हणजे मराठी बोलतो. मी आम्ही तामिळनाडूमध्ये गेलो तेव्हा आम्ही बघितलं की हा तो असा एक टुरिस्ट स्पॉट आहे, तरी पण लोकं तिकडे कटाक्षाने तामिळमध्ये बोलतात. त्यांना ना हिंदी येत ना इंग्लिश येत. ही अर्थात चुकीची गोष्ट आहे. पु ल देशपांडेंनी असं म्हटलं आहे की आपली मातृभाषा ही आपली आई असते आणि इतर भाषा या मावशी असतात, आणि जो खरं प्रेम आपल्या आईवर करतो तो मावशीचा कधीच तिरस्कार नाही करत. त्यामुळे भाषा तर सगळ्याच यायला पाहिजे. भाषा सगळ्या सुंदर आहेत, त्याचं साहित्य खूप सुंदर आहे, पण आपल्या मातृभाषा म्हणजे आपल्या आईसारखी असते. म्हणजे आईवर जसं आपण सगळ्यात जास्ती प्रेम करतो, तिनेच आपल्याला चालायला शिकवलेलं असतं, बोलायला शिकवलेलं असतं, आयुष्य शिकवलेलं असतं, जीवनात आपल्याला उभं राहायला शिकवलेलं असतं, ते आपल्या आईने शिकवलेलं असतं. तशीच ती आपली भाषा असते. त्या भाषेबरोबर आपली एक संस्कृती जोडलेली गे गेलेली असते. त्यामुळे. मा.